विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला साधारणपणे तत्त्वज्ञानाच्या तीन शाखा किंवा ब्रँचेस आपल्याला दिसून येतात. आता तत्त्वज्ञान म्हणजे काय ह्याच्या खोलामध्ये जायची गरज नाही आपल्याला, पण तरी सांगतो की मी वारंवार सांगत गेलो की तत्त्वज्ञान म्हणजे अनंत असलेल्या गोष्टीचा अंत पाहणे, म्हणजे ज्याचा अंत नाही अशा शेवटच्या टोकापर्यंत जाणं आणि त्याचा अंताचा शोध घेणे, म्हणजे जीवनाचा सत्याचा शोध घेणं, असं देखील आपण तत्त्वज्ञान म्हणालो. आता या तत्त्वज्ञानाच्या ज्या शाखा आहे या शाखा विद्यार्थी मित्रांनो, तत्त्वज्ञानाच्या शाखाच्या बाबतीमध्ये आपल्याला असं सांगता येईल तर याच्या तीन शाखा मानल्या जातात. या तीन शाखांमध्ये एक आहे तत्त्वमीमांसा, दुसरी आहे ज्ञानमीमांसा आणि तिसरी आहे ती म्हणजे मूल्यमीमांसा. तर बघा, तत्त्वमीमांसा याला इंग्रजीमध्ये Ontology असं शब्द बोलला जातं. ज्ञानमीमांसा या शब्दाला इंग्रजीमध्ये एपिस्टिमॉलॉजी असं बोललं जातं आणि मूल्यमीमांसा या तत्त्वज्ञानाच्या शाखेला ॲक्झिओलॉजी असं बोललं जातं. आता याविषयीच आपल्याला पाहिजे आपल्या या सत्रामध्ये किंवा या तासामध्ये हे तत्त्वज्ञानाच्या या तीन शाखा आहेत, तत्त्वमीमांसा, ज्ञानमीमांसा आणि मूल्यमीमांसा. आता तत्त्वमीमांसा वा इंग्रजीमध्ये जसं त्याला Ontology म्हटलं जातं, हा शब्द मूळ ग्रीक आहे. ऑन्टो त्या ग्रीक शब्दात त्याचं जे आहे अंटोलॉजिया, याच्यामध्ये त्याचा अपभ्रंश होऊन त्याला Ontology असं म्हणतात. आता या तत्त्वज्ञानाची ही तत्त्वमीमांसा नावाची शाखा आहे, त्या शाखेत आपण कशाचा अभ्यास करतो की विश्वाच्या मुळाशी जे अंतिम सत्य आहे ते शोध घेण्याचा प्रयत्न यामध्ये केला जातो. कोणती तत्व त्याच्या मुळाशी आहे त्याचा शोध घेतला जातो. म्हणजे काय थोडक्यात हे विश्व कसे आहे, त्या विश्वाची निर्मिती कधी झाली, त्याचा काय संबंध आहे, हे सगळे तत्व शोधण्याचा प्रयत्न केला जातो.
आपल्याकडे भारतीय परिभाषेमध्ये या तत्वज्ञानाच्या तत्वमीमांसाला आपल्याकडे मेटाफिजिक्स किंवा अध्यात्मशास्त्र असं देखील संबोधलं जातं भारतीय तत्वज्ञानामध्ये. म्हणजे तत्वज्ञानाचे जे काही विविध संप्रदाय आहेत, या संप्रदायाला तत्वज्ञानाचे जे काही विविध संप्रदाय आहेत, या संप्रदायानुसार तत्त्वमीमांसा एक नसून ही वेगवेगळी आहे. कारण प्रत्येक संप्रदाय घ्या, पंथ घ्या, प्रत्येक संप्रदायाचा पंथाचं मूलभूत तत्वाविषयीची धारणा ही वेगवेगळी असते. म्हणून निसर्गवादानुसार वेगळी धारणा, परमतत्व निसर्ग आहे असं निसर्गवादी म्हणतात.
काय ज्ञानमीमांसा म्हणजे ज्ञानाचं शास्त्रशुद्ध विवेचन किंवा ज्ञानाचं शास्त्र असं त्याला आपल्याला म्हणता येईल. मग तत्वज्ञानामध्ये ज्ञानाचं मूळ काय आहे, ज्ञानाचं स्वरूप काय आहे, ज्ञानप्राप्तीच्या पद्धती कोणत्या आहेत, ज्ञानाच्या मर्यादा कोणत्या आहेत, ज्ञानाच्या संबंधी काही विचार कोणते आहेत. म्हणजे तत्वज्ञानाचा प्रत्येक संप्रदायाची जशी स्वतःची तत्त्वमीमांसा आहे तशीच स्वतःची प्रत्येक संप्रदायाची प्रत्येक पंथाची ज्ञानमीमांसा ही वेगळी आहे असं आपल्याला दिसून येईल. मग याचं उदाहरण काय सांगता येईल आपल्याला? तर अध्यात्मवादी काय म्हणतात ते ब्रह्मज्ञान हेच खरं ज्ञान आहे. मग आत्मबोध किंवा आत्मसाक्षात्कारानं ते प्राप्त होत असं अध्यात्मवादी मानतात. आणि त्याचप्रमाणे कार्यवादी काय म्हणतात, काही निकष असतात, ते निकष सगळे पूर्ण निश्चित असतात. त्यामुळे ज्ञान हे सत्य आहे का असत्य आहे हे ठरवणं चूक आहे असं कार्यवादी म्हणतात. म्हणून ते म्हणतात की मानव अनुभवानं कोणतरी ज्ञान मिळतं, सत्य आणि असत्याचा निकष त्याला देणं हे कार्यवादी म्हणतात. निसर्गवाद्यानुसार ज्ञान याचा अर्थ भौतिक जगातील बाबी बाबी कारण किंवा परिणाम शोधून घेणे असं निसर्गवादी म्हणतात. म्हणजे आपण ज्या सभोवताली जे जग पाहतो त्या जगामध्ये ज्या ज्या गोष्टींची महत्त्व काय आहे, काय परिणाम आहे, हे जाणून घेण्याचं काम निसर्गवादी करतात आणि त्याला हे ज्ञान म्हणतात. आदर्शवादी म्हणतात ना, मूलज्ञान म्हणजे मग ते खरं मूळ स्वरूपाचं असं तत्वज्ञानातल्या या ज्ञानमीमांसेत.
ज्ञानमीमांसेनंतर तिसरा जो प्रकार आहे तत्वज्ञानाच्या शाखांचा तो म्हणजे मूल्यमीमांसा. आता मूल्यमीमांसेला एक शब्द आहे बघा, तो म्हणजे ॲक्सिओलॉजी. आता मूल्यमीमांसा हा इंग्रजीमध्ये ॲक्सिओलॉजी असं जरी म्हटलं त्याचा अर्थ होतो वर्दी, म्हणजे योग्य असणं किंवा योग्य देता असणं. मूल्यमीमांसेमध्ये काय होतं, मूल्यांचा अभ्यास केला. तत्वमीमांसेमध्ये तत्वांचा अभ्यास केला जातो, ज्ञानमीमांसेमध्ये ज्ञानाविषयी अभ्यास केला जातो, मूल्यमीमांसेमध्ये मूल्यांचा अभ्यास केला जातो, मूल्यविषयाचा अभ्यास केला जातो. तर या प्रत्येक संप्रदायामध्ये, प्रत्येक पंथामध्ये तत्वज्ञानाची कोणती मूल्ये आढळतात त्याविषयीचा अभ्यास केला जातो. प्रत्येक तत्वज्ञानी जो संप्रदाय आहे, जसं तिथं तत्वमीमांसा वेगळी आहे, ज्ञानमीमांसा वेगळी आहे, तसंच मूल्यमीमांसाही वेगवेगळी आढळून येते असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे उदाहरणार्थ काय, तर निसर्गवादानुसार ठराविक अशी शाश्वत मूल्य नाही, म्हणजे मूल्य हे शाश्वत आहे असं एक पंथ मानतो. निसर्गवादी मानतात तर एक ठराविक अशी शाश्वत मूल्य नाही. जेव्हा एखादा बालक मूर्त हा चांगला असतो, पण त्याच्या जन्मजात ते चांगलं असतं, पण त्याच्या अवतीभोवतीचे योग्य वातावरण, अयोग्य वातावरण.
आपण तत्वज्ञान म्हणजे काय, तत्वज्ञानाचं स्वरूप, व्याप्ती, तत्वज्ञानाच्या वेगवेगळ्या व्याख्या आपण पाहिले, तत्वज्ञानाची कार्य पाहिले. आजच्या या तासामध्ये आपण तत्वज्ञानाच्या शाखा पाहिल्या आणि त्या शाखा आहेत त्या म्हणजे तत्त्वमीमांसा, तत्वज्ञानामध्ये जी तत्व आहे तत्त्वमीमांसा, दुसरी म्हणजे ज्ञानमीमांसा, तिसरं म्हणजे मूल्यमीमांसा. थोडक्यात काय, तत्वज्ञान हा जर विषय आपण धरला तर प्रत्येक संप्रदायानुसार तत्वज्ञानाचे जे काही संप्रदाय आहे त्या संप्रदायानुसार त्या पंथानुसार तत्वज्ञान म्हणजे काय, तत्व कोणती आहेत त्या तत्वज्ञानामध्ये, त्याची तत्वमीमांसा करणं, त्यानंतर त्या तत्वज्ञानामध्ये कशा स्वरूपाचं ज्ञान आहे त्या पंथानुसार त्या संप्रदायानुसार त्याची ज्ञानमीमांसा करणं, एपिस्टेमॉलॉजी. तत्वमीमांसाला Ontology असं म्हणतात. त्यानंतर मूल्यमीमांसा म्हणजे Axiology, यामध्ये कोणती मूल्ये आहेत हे आपल्याला या ठिकाणी शोधायचं असतं. थोडक्यामध्ये आपल्याला तत्त्वमीमांसा, मूल्यमीमांसा आणि ज्ञानमीमांसा हे जे वेगवेगळ्या शाखा आहेत या शाखांचा अभ्यास केला असता आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्येक तत्वज्ञानाचा जे काही संप्रदाय आहे, ते काही पंथ आहे, त्या पंथामध्ये अध्यात्मवादी असतील, आदर्शवादी असतील, निसर्गवादी असतील, कार्यवादी असतील, हे सगळे लोक वेगवेगळ्या तत्वज्ञानाशी जोडलेले असल्यामुळे त्यांच्या तत्वामध्ये विविधता दिसून येते, त्यांच्या ज्ञानामध्ये विविधता दिसून येते, त्यांच्या मूल्यामध्ये विविधता दिसून येते. याचा अभ्यास आपल्याला पुढच्या काही प्रकरणामध्ये करायचा आहे. तुर्तास आपण या ठिकाणी हा तास संपवूया. आज आपण.